घोटी येथे झालेल्या माजी विद्यार्थ्यांच्या स्नेहमेळाव्याचे वृत्तांत. जमलेले सर्व माजी विद्यार्थी.
मुलांनो, तुम्ही मला आधार, नवहिंदवी युगाचे तुम्हीच शिल्पकार, या लाडक्या मुलांनो, तुम्ही मला आधार. आई सदैव माना, वंदा गुरुजनांना.
आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक स्पष्ट करतो. तुमच्या समोर जो डॅशबोर्ड दिसतोय त्यात स्पष्ट दिलंय, माझी शाळा माझा अभिमान, माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा. आज अतिशय सुंदर अशा वातावरणामध्ये केशव क्षीरसागर हे आमच्या शाळेचे विद्यार्थी यांनी छानशी कल्पना मांडली. कल्पना मांडलीच नाही, त्यांनी या लाडक्या मुलांनो या प्रार्थनेची झेरॉक्स आपल्यापर्यंत पोहोचवली. याबद्दल सरांचा या ठिकाणी आपण स्वागत करूया. आमचे हेड असतात पूर्ण जिल्ह्यांच्या शिक्षकांच्या नियुक्त्यांपासून शिक्षकांच्या पदोन्नती बदलीपर्यंत जे आमचे मुख्य आहेत ते म्हणजे ओंकार पवार साहेब यांच्या प्रेरणेने हा वाजी माजी विद्यार्थ्यांचा मेळावा आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत. संपन्न करत असताना यापूर्वी जर तुम्ही बघितलं असेल, एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी एक शासन निर्णय निर्गमित झाला की प्रत्येक शाळेमध्ये विद्य माजी विद्यार्थी संघ स्थापन करावा. म्हणून आज दोन उद्देश आपण ठेवलेले, माजी विद्यार्थ्यांच्या संघाची स्थापना आपण करणार आहोत, त्यांची कार्य आपण समजून घेणार आहोत आणि त्यांची प्रेरणा जी होती ती प्रेरणा मुख्य कार्यकारी अधिकारी आणि आम्हाला जे मार्गदर्शन लाभतं वारंवार ते आमच्या गटाचे गट शिक्षण अधिकारी जे तुमच्या ग्रुपला सुद्धा जॉईन आहेत बघा, ते सुद्धा वारंवार मार्गदर्शन करतात. असे आमचे श्री निलेश रत्ना देवीदास पाटील गट शिक्षण अधिकारी, सौ मंजुषा साळुंके मॅडम विस्तार यांच्या मार्गदर्शनाने आपण हा सोहळा या ठिकाणी घेत आहोत. पहिला उद्देश सर्वांच्या लक्षात आला की माजी विद्यार्थ्यांचा संघ आपल्याला स्थापन करायचा आहे. मग का स्थापन करायचा याचा उद्देश वगैरे आपण या ठिकाणी सांगणार आहोत. आणि ते सांगत असताना तुम्ही बघितलं असेल की आम्ही पाच सहा दिवसापूर्वी एक ग्रुप तयार केला. त्या ग्रुपला नाव दिलं, व्हॉट्सअप ग्रुपला नाव दिलं माजी विद्यार्थी संघ. आणि या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही, पण छानसं सोशल मीडिया या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी आलात. तर सर्वात महत्त्वाचं मी तुमचं आधी अभिनंदन करतो, तुमचे आभार मानतो. तुमच्या घरापर्यंत आम्ही पोहोचू शकलो नाही, कारण छोटंसं गाव असेल की आम्ही घरोघरी टप्प्याटप्प्याने प्रत्येक ठिकाणी जाऊ शकतो. पण आपलं घोटी हे शहर सर्वात मोठं शहर आहे आपल्या इगतपुरी तालुक्यातलं. सांगायला तालुका इगतपुरी, परंतु सर्वात मोठं जे शहर आहे ते इगतपुरी. म्हणून तुम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून या ठिकाणी आलात त्याबद्दल प्रथमतः मी तुमचं अभिनंदन या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मेळाव्याला लक्षात आलं असेल, संघ स्थापन केल्यानंतर आपण असं म्हटलं जातं की इंग्रजीत म्हणता बघा, आम्ही सुद्धा लहानपणी शिकलो, पहिली ते चौथीची जी शाळा असते ती शाळा मनुष्य कधीही विसरत नाही. सर्वप्रथम या मेळाव्यासाठी सर्वात महत्वाची
ते खाले सरांचे सगळे क्लासमेट.
युवा कौशल्य या संदर्भात शिक्षिका म्हणून आपल्या शाळेत कामकाज करताय. अतिशय तुटपुंज्या मानधनावर आठ किंवा दहा हजार रुपये. यानंतर त्यानंतर येता जाता ज्यांच्या दाराशी आम्ही थांबतो, ज्यांच्याशी वारंवार चर्चा करतो, क्रीडांगणाचं काम चालू आहे, रोलर आलेला नाही, पी एम श्री शाळा फार मोठी, आम्ही आता दिवाळी गोष्टी शासन फायद्यासाठी करून घ्या. प्रार्थनेने सुरुवात झालेली असे केशव क्षीरसागर सर आणि ट्रान्सपोर्टचे या ठिकाणी कामकाज करतात, असं यांचं स्वागत प्रशांत वाघ सर या ठिकाणी करतील. परिचय करून घेणे, गुरुजी म्हणून आम्ही पहिली ते चौथी भरपूर बोललो, आज तुम्ही आमचे विद्यार्थी आहात, चालेल ना? आज तुम्ही माझ्यामध्ये पहिली आमच्या काळात किंवा तुमच्या काळात आहे पहिली ते चौथीची परीक्षा माझ्यामध्ये पाठीवरच व्हायची. तुमची कशी होत होती? आहे का नाही? बऱ्यापैकी मला आठवतं, म्हणजे खापराची सर एकशे बावन्नच आहे, एक द्या, म्हणजे असे माझ्याशी भांडणारे, केंद्रप्रमुखशी भांडणारे एच जी भोईर सर यांचा सत्कार या ठिकाणी बाळू करा.
पंचवीस ऑक्टोबर उद्या सकाळी.
हा एक नाही, हा नाही, हा वेगळा आहे. सत्कार करतोय.
बांगर सर उभे राहा दोन मिनिट.
नंतर फक्त नावं घे. रेखा बांगर, नंतर अनिता, त्यानंतर ज्योती प्रवीण धुमाळ मॅडम.
तुम्ही या ना करून.
एक छानपैकी फोटो काढून
जाऊ द्या आमचा. इकडे या इकडे.
तू घे.
दीदी ये का इकडे
विशाल दादा, तुम्ही या ना इकडे, तुम्ही राहा ना.
या इकडे या. इकडे राहतो ना असं सगळे या. बरं सर, राजा भाऊ या तिकडे.
हा.
या इथे.
हा, एक मिनिट.
पी पी टी प्रेझेंटेशनद्वारा शाळेची यशोगाथा प्रथम मांडण्यात आली. त्यानंतर मार्गदर्शनाने माजी विद्यार्थ्यांचे मनोगत सुरू झाले. त्याचे पुढील व्हिडिओ.